शेतकरी बांधवांनो, बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, समोर जो ऊस बघताय या ऊसामध्ये आपणाला हुमणी लागल्यामुळं या पद्धतीचा मर व्हायला लागली आपल्या ऊसामध्ये. तर हा हुमणीचा परिणाम आहे शेतकरी बांधवांनो. तर हुमणी नियंत्रणात आणण्यासाठी आपण ही डेसिस ही अडीचशे मिलीची बाटली घेतलेली आहे. दोनशे लिटरसाठी ही पुरेसं आहे. ही लिसेंटा म्हणून एक आहे, हे पण आपण अडीचशे ग्रॅम आहे, हे दोनशे लिटर पाण्याला पुरणार आहे शेतकरी बांधवांनो. हे दोन्ही एकत्रित मिक्स करून आपणाला हे ड्रीप वाटे सोडायचं आहे. याचा रिझल्ट एवढा झकास आहे शेतकरी बांधवांनो की चोवीस तासामध्ये तुम्हाला याचा इफेक्ट नक्की दिसून येईल. हे बघा, असं ड्रीप वाटे हे सोडून द्यायचं आहे फक्त, एकदम सोपं आहे. तर ज्या कोणा शेतकऱ्यांना त्रास आहे त्यांनी हे नक्की उपयोगात आणा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.